श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, दत्त जयंती म्हणजे आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस. आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीपासून दत्त जयंतीचा सप्ताह चालू होतो आणि या सप्ताहामध्ये आपण सर्वजण एक सेवा आवर्जून करत असतो किंवा आपल्या सर्वांची इच्छा असते की आपली हातून या सप्ताहामध्ये ही सेवा नक्कीच घडावी. दत्तगुरूंची आपल्यावरती कृपादृष्टी व्हावी, स्वामी महाराजांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा या इच्छेने आपण सर्वजण ही सेवा या दत्तजयंतीच्या सप्ताहात करत असतो. आणि ही सेवा आहे पाचवा वेद मानल्या गेलेल्या वेदतुल्य अशा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण. आपल्या सर्वांची इच्छा असते की या काळामध्ये आपण पारायण करावे. आपल्यातील बरेच भक्त, बरेच स्वामी भक्त वर्षातून 1 किंवा 2 वेळा हे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत असतात, परंतु दत्तजयंतीच्या सप्ताहामध्ये या ग्रंथाचे पारायण करण्याला खूप महत्त्व आहे. कलियुगामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाला कामधेनू म्हणतात. कामधेनू म्हणजे ज्या गोष्टीची तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ती तुम्हाला लगेच मिळणे. आणि या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे असतात, जे काही प्रश्न असतात, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या ग्रंथातून मिळतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर हे पारायण आपण या सप्ताह कालावधीमध्ये करत असतो. परंतु आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला वेळेअभावी बऱ्याच जणांना इच्छा असून देखील हे पारायण करता येत नाही. तर अशा वेळेला कोणती सेवा करायची ज्याच्यामुळे आपल्याला या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याचे फळ मिळेल ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा वेदतुल्य मानला जातो हे आपल्याला माहिती. त्याच्या पठणाने आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. दत्तजयंतीच्या सप्ताहामध्ये त्याचे पठण केल्याचे अनेक पटीने आपल्याला फळ मिळत असते. शुद्ध अंतःकरणाने ही सेवा केल्यास आपल्याला आपल्या संकटांमधून नक्कीच मार्ग मिळतो आणि आपल्याला त्वरित फलप्राप्ती होते. तर या काळामध्ये जर आपल्याकडून ही गुरुचरित्राची सेवा होत नसेल तर आपण संक्षिप्त गुरुचरित्राचे वाचन करावे. 7 दिवस आधी म्हणजे दत्तजयंतीचा सप्ताह ज्या दिवशी बसतो त्या दिवशी आपल्याला या संक्षिप्त गुरुचरित्राचे वाचन करायचे आहे. या गुरुचरित्रामध्ये एकूण 7 अध्याय आहेत आणि आपल्याला एका दिवसात या 7 अध्यायांचे वाचन करायचे आहे. असे दररोज एक पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहे, म्हणजे 7 दिवसामध्ये आपले 7 पारायण पूर्ण होतील. मूळ ग्रंथ जो आहे गुरुचरित्राचा त्याच्यामध्ये 53 अध्याय आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर या 53 अध्यायांचा थोडक्यामध्ये सार या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये आलेला आहे.
तर आपल्या सर्वांनी जर वेळ नसेल, आपला गुरुचरित्र पारायणासाठी वेळ नसेल तर ह्या संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे. हे पारायण करण्यासाठी आपल्याला आपण गुरुचरित्र पारायण करताना जसे नियम पाळतो तसे कोणत्याही नियमांची आवश्यकता नाही आहे किंवा कोणत्याही वेळेचे बंधन नाही आहे. आपण हे पारायण दिवसभरामध्ये तुमच्या सोयीनुसार कधीही करू शकता आणि हे पारायण कोणीही करू शकतात. फक्त आपल्याला दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे हे देखील एक संक्षिप्त श्री गुरुचरित्र आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे वाचन करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना आणि गाईला पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे आणि पारायण करताना फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हे पारायण करायचे नाही आहे. आपण सर्वजण आपल्या ज्या काही समस्या आहेत, संकटे आहेत, त्यातून बाहेर येण्यासाठी, त्यातून मार्ग निघण्यासाठी आपण हे गुरुचरित्राचे पारायण करत असतो. परंतु कधीतरी आपण फक्त स्वामींची कृपा व्हावी, दत्तगुरूंची कृपा व्हावी असा संकल्प करून जर ही सेवा केली तर तुमच्या मनातील इच्छा आपोआपच पूर्णत्वास नेतील, कारण स्वतः श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराज इथे आपल्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही संक्षिप्त गुरुचरित्राची 7 दिवसांच्या पारायणाची सेवा नक्की करून पहा. ही सेवा करण्यासाठी फक्त 30 मिनिटांचा कालावधी लागतो. आपल्या इच्छापूर्तीसाठी स्वामींची, दत्त महाराजांची कृपादृष्टी होण्यासाठी आपण 30 मिनिटांचा वेळ नक्की काढू शकतो. तुम्हाला जर ग्रंथ वाचन करता येत नसेल आणि तुमची इच्छा असेल पारायण करण्याची तर तुम्ही याचे श्रवण देखील करू शकता. मी लवकरच तुम्हाला या संक्षिप्त गुरुचरित्राचा व्हिडिओ देखील टाकणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी त्याचा श्रवण घेऊन देखील या पारायणाचा लाभ घेऊ शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.